कृषी विभाग आणि आत्मा यांच्या संयुक्त विद्यमानं रानभाजी महोत्सव वाशी इथं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि या महोत्सवाचं उद्घाटन अजिंक्य ॲग्रो प्रोड्युसर कंपनीचे संचालक भागवत कवडे आणि वाशी बाजार समिती फेडरेशनचे चेअरमन सूर्यकांत सांडसे यांच्या हस्ते करण्यात आलं.
या महोत्सवात तीस प्रकारच्या विविध रानभाज्यांची ओळख आणि पाककृतीबाबत माहिती देण्यात आली. तसेच तालुका कृषी अधिकारी बर्वे आर डी यांनी रानभाज्यांचे वैद्यकीय महत्त्व आणि त्यामध्ये असणाऱ्या विविध घटकांची माहिती दिली. उपकृषी अधिकारी नाना साखरे यांनी नैसर्गिक शेती, माळरानावर आढळणाऱ्या रानभाजीचे दैनंदिन जीवनात असणारे महत्त्व पटवून दिले. तसेच मांडवा येथील मंडळ कृषी अधिकारी गणेश सूर्यवंशी यांनी पौष्टिक तृणधान्य विषयी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार गोले जे पी यांनी केले. याप्रसंगी उपकृषी अधिकारी कोकाटे बी के, नितीन विश्वेकर, नाना साखरे, आत्मा विभागाचे खैरे के एम, बी टी एमचे जिंतपुरे आणि वाशी तालुका पंचक्रोशीतील शेतकरी बांधव, तालुक्यातील सर्व सहाय्यक कृषी अधिकारी, कृषी कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.